शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी अतिशय आनंदाची बातमी आहे. जून पासूनच मुसळधार पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघतं बुलढाण्यामधून शेतमजुराचा उष्माघाताने मृत्यू, संग्रामपूर परिसरातील घटना. पुढली मोठी बातमी निघते अकोल्यामधून कपाशीचे बियाणे मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा रास्ता रोको, काळ्या बाजारात दुप्पट दराने विक्री. पुढली मोठी बातमी निघते पुढील अठ्ठेचाळीस तासात मुंबईसह कोकणात पावसाची शक्यता, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यालाही झोडपणार. पुढली मोठी बातमी निघतं दोन दिवसात एक हजाराने वाढली तूर, दररोज हजार पोत्यांची आवक. पुढली मोठी बातमी निघतंय कापूस बियाणे खरेदीसाठी पहाटेपासूनच शेतकरी रांगेत, पाकेट कमी मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष. पुढली मोठी बातमी निघतंय कृषी केंद्राची तपासणी मोहीम, बोगस बियाणं वाढीव दराने विक्री करणाऱ्यांवर होणार कारवाई. पुढली मोठी बातमी निघतंय सोलापूरमधून नुकसानग्रस्त भागाची आमदार प्रणिती शिंदे व लोकनेते साखर कारखान्याचे अध्यक्ष विक्रांत पाटील यांनी केली पाहणी. पुढली मोठी बातमी निघतं सरकार प्रशासन एसीमध्ये कुल, बियाण्यांसाठी शेतकऱ्यांची दिशाभूल, विजय वडेट्टीवार यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून बीडमध्ये कोण पेटवतंय जातीवाद, मराठा वंजारीमध्ये कुणाकडून मिठाचा खडा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.